यावेळची दिवाळी कशी साजरी करूयात?
अच्छा, दिवाळी, यावेळची दिवाळी गावाकडेच, तेही स्वग्रामच्या दीपोत्सवात.
चालेल. लहानपणीच्या गोड आठवणी, किल्ले बांधू, रोज पहाटे उठून अभ्यंग महोत्सव साजरा करू आणि दिवाळीचा फराळ चुलीवरचा बनवू.
अरे वा, खूप छान. ह्या एकत्रित कुटुंब पद्धतीत लक्ष्मीपूजन, तुलसी विवाह, देव दीपावली या सणांचे खूप छान पद्धतीने साजरे करून आपल्या मुलांच्या मनात, हृदयात आनंदाचे संस्कार करूया.
आणि माझ्या शेतकरी बांधवांसाठी देवाणघेवाणीचा पाडवा आणि गोपालकांसाठी गाय वासरांची वसुबारस. आणि हो, धनत्रयोदशी दिवशी खास आमच्या वैद्यमित्रांसाठी आणि रुग्णांसाठी धन्वंतरी याग यज्ञ, शास्त्रोक्त पद्धतीने हा यज्ञ आपण साजरा करूयात. यामध्ये धान्याचे पूजन, त्यानंतर धनेगुळाचा नैवेद्य आणि सगळ्यात महत्त्वाचे वर्षभराची आरोग्याची समृद्धी जपण्यासाठी या दिवशी आपण संकल्प करूयात आणि वर्षभराचे आरोग्याचे कॅलेंडर आखूयात.